नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता आपण चाललेलो आहोत देवबा आगमनाला.
गणपती बाप्पाच्या आगमनाला.
हे बघा, सर्व भाविकांचा आणि या चाकरमान्यांचा उत्साह. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता मी गणपतीचं डेकोरेशन करतोय. देखावा आहे केदारनाथ मंदिराचा आणि हा त्याचा ढाचा बनवून झालेला आहे वरचा कळसाचा. आणि इकडे ही प्राची, इकडे दिव्या, इकडे प्रतीक मेहनत करताय आणि तिकडे काम वाढवण्याचं काम आमची परी करते. आणि वातावरण अतिशय सुंदर आहे. बाहेर तुम्हाला दाखवतो. हे बघा, थोडंसं ऊन पडलंय आणि सगळी वाडीतली मुलं तिकडे मुजेश्वराच्या मंदिरात खेळतायत, बागडतायत. मुंबईवरून आलेत, सतरा अठरा तासाचा प्रवास करून. खूप ट्रॅफिक होती. आणि हे बघा, इकडे अतिशय मन लावून कामं करतायत, व्हिडिओमध्ये यायला पाहिजे म्हणून. तशी नाही ती. आणि इकडं काम वाढवण्याचं काम एक पोरगी करते आमची, ती बघा. आता याचा स्वयंपाक कुणी केला ते सांगा. हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे मोदकाचं सारण झालेलं आहे इकडे. आणि हे बघा, सर्व हे बघा, भाजी परीनेच केली आहे ना परी, समाधान. आणि आमचं घर आहे इकडे. आम्ही आलोय जरा उशिरा, त्यामुळे थोडीशी घाई होते. आता बरंच बाकी आहे अजून.
आता डेकोरेशन फक्त आपला काय म्हणतात ना, तो साचा झाला हा.
तर तुम्हाला त्यानंतर डेकोरेशनचं पूर्ण व्हिडिओ दाखवेन.
होय ना वहिनी, तिथं साचा झाला पूर्ण.
तोपर्यंत चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
मी दे ना.
आणि हे बघा आमचा प्रोजेक्ट म्हणजे आमचा देखावा रेडी झालेला आहे. हे बघा. आणि इकडे आमचा ससा बघा तो, वा भारी.
ये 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 चल.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. आणि आता आपण चाललेलो आहोत देवबा आगमनाला, आणि म्हणजे आमच्या घरी घेऊन येणार आहोत गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पाच्या आगमनाला.
आणि हे आमचं घर, हे बघा आता लागलं, हे आमचं घर आहे इकडे. आणि हे मुजेश्वराचं मंदिर आमच्या घराच्या समोरच. आणि आपण आता निघालोय बाप्पाला घरी घेऊन येण्यासाठी. तिकडे तुम्ही पाठीमागे बघू शकता, तिकडे सोनपरी आहे. हे बघा सर्व भाविकांचा आणि ह्या चाकरमान्यांचा उत्साह. त्यामध्ये आमची दीक्षा आहे, दिव्या आहे. आणि आता आपण तिठ्यावर आलोय आमच्या गवळवाडीच्या. आणि इथे साधारणतः अर्ध्या किलोमीटरवर, तेवढं पण नसेल, आमचा गणपती आहे इथे. आणि इथून आम्ही दरवर्षी गणपती घेऊन जातो. गणपतीची मूर्ती आहे हे बघा. आणि हा हाच आहे ना, हा गणपती आम्ही चॉईस केलेला आहे. आणि आतमध्ये आहेत इकडे बघा, आई शपथ बबले गँग सगळे बघा. इकडे संदीप दादा आहे आणि इकडे सगळा बबले परिवार आहे. मस्त हिरे वगैरे लावतात बाप्पाला. वाव, हे बघू शकता तुम्ही.
वा वा वा.
आणि हा दादा,
शुभेच्छा तुम्हाला गणपतीच्या सर्वांना.
तुम्हालाही
परी तुला शुभेच्छा.
ganpati bappa morya.
तुझं गाणं पहिलं
अरे वा.
मस्त आहे.
आणि आम्ही दरवर्षी इथून मूर्ती घेऊन जातो घरी. आणि हे आमचे सगळे चिल्ली पिल्ली
चिल्लर घ्या पर्यंत
चिल्लर गँग आणि खास गणपतीला आलेले आहेत. हे आमची साधारणतः किती चौथी पिढी हा वारसा पुढे चालवणार आहे. आणि हे बघा, या Morya Morya, उंदीर मामा की, ganpati bappa मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
हा ganpati bappa बोलू काय?
येस, चला Morya Morya
ganpati bappa ganpati bappa मंगल मूर्ती
Morya Morya
ganpati bappa
Morya, जय. आणि आता आम्ही बाप्पाला घेऊन चाललेलो आहोत आमच्या घरी. आणि हा आजूबाजूचं वातावरण बघू शकता तुम्ही. हा आमचा तिठे आहे. आणि ही अं, चणकाई वाघजाई ग्रामदेवता मंदिर बामणोली म्हणजे अं, प्रवेशद्वार आहे अं, मंदिराचा. आणि इकडून अं, आम्ही मंदिरात जातो. ganpati bappa मंगल मूर्ती, उंदीर मामा की. आणि हे स्वर ऐकू शकता सर्व घराघरांमध्ये हे अं, गाण्यांचे, गणपतीच्या गाण्यांचे स्वर तुम्हाला ऐकू येतील. आणि हे बघा, आता या आम्ही आमच्या घराकडे निघालो इकडे. या.
कमी नाही कसली बाप्पा तुझ्या चरणावरी, माया तुझी सदा राहो स्वर पंकजावरी. माया तुझी सदा राहो स्वर पंकजावरी.
परी जा तिकडे,
राजेश विनवी कधी येणार देवा आमच्या घरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी. वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी. आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी.
वहिनी इकडे बघा दादा.
परा इकडे बघ. इकडे आम्ही देवाऱ्यात बाप्पाला ठेवतो आणल्यानंतर, आणि त्यानंतर पूजेला आम्ही मूर्तीची स्थापना करतो.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील कारे सुखाचे. सेवा जाणूनी गोड मानूनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया बाप्पा मोरया बाप्पा मोरया बाप्पा मोरया Bappa Morya, Bappa Morya, Bappa Morya.